नमस्कार सर्वांना, ओम साईराम. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी Ranjana R Jadhav. Jyoti Shinde, हाय ताई. ज्योतिताई, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हाय सर्वांना. कोण कोण आहे त्यांनी कमेंट करा, समजेल मग मला कोण कोण लाईव्ह पाहताय.
पाच जण आले. हाय केलं तुला.
वेडवाणी काय करतो? ज्योतिताई गेले का? ज्योती शिंदे.
कुठं काय? हम्म?
बोल चांगलं सांग.
बोल ना, तुला बोलायचं का? हम्म?
नाही.
नाही बोलायचं का मग?
असंच.
तसंच नाही बोलायचं. हम्म? झोप नाही येत दुपारची तुला? तीन वाजले आता.
मला हे
हम्म. काय घ्यायचं? हे काय? हे घ्यायचं आता पेन्सिल बॉक्स पाहू राहिली मोबाईल मध्ये, ते घ्यायचं. जे नवीन दिसन ते घ्यायचं नाही का?
चालले.
नको खेळायचं मला.
मग सांगेन
काय?
ते पा ले.
हा नको खेळायला, मला इथं लागलं.
काय सांगशील?
सांगू का? तिने ना मला ना सांग पाडलं. सांगू का? कुठं लागलं? असं धरलं. हे बघ कसं सांगू का?
हा.
असं धरलं आणि असं असं बोल धरलं आणि असं डोळ्यात आपटलं आणि असं लाग लागलं आणि मग
हम्म. काय रे विराज, लागलं बिगलं मग हात बीत त्याला काही झालं मग काय करायचं? तोंडाला लागलं?
हा.
नाही लागलं.
हा कर मोठा. नाही लाग. तू काय लय अड्यावण करते? तू पण मग आगाव आहे त्याच्यापेक्षा.
ती म्हणून राहिली खेळायचं का नाही तर ना.
हम्म. धिंगाणा घालते नुसता.
ती म्हणून राहिली खेळायचं का नाही तर नाव सांग.
हम्म.
काय करायचं मला? जय श्री जय श्री जय श्री.
यशवंत गायकवाड.
दादा इथले.
विराजला काय लागलं? यशवंत गायकवाड कोण आहे?
हा.
कोण आहे यशवंत गायकवाड? हा, कोण आहे यशवंत गायकवाड?
आठ
आठवतं का तुला?
पण ध्यानात
शाळेतला.
हा.
खेळायला.
<laughs> लल्लू मामाचं नाव काय आहे?
योगेश.
हा. मग मा यशवंत पण नाव आहे त्याचं.
यशवंत काय मग?
लल्लू मामा आहे का?
S one
<laughs> Lallu मामा आहे.
S one S one S one S one.
ए, तसं नाही म्हण, मामा आहे ना आपला. हम्म. विराजला काय नाही लागलं. विराजनी मानवीला पाडलं. विराज लय खोटकर आहे आणि मानवी पण कमी नाही, नुसता मस्ती करते दोघं. मामाला विचार, विचार ना.
मामाची पोरगी, मामाची पोरगी.
सिद्धीन ते काय करू राहिले? कोण?
तू.
मी मामा.
पोरगी लुपाची पोरगी माझ्या मामाची, गाली न मारते माझ्यावर, गाली न मारते माझ्यावर, तिला फिरवीन माझ्या गालीवर गालीवर.
हम्म. गाणं ऐकलं का यशवंत मामा?
माने एक था राजा एक थी रानी.
थांबा, तुम्हाला एक गोष्ट सांगू.
हम्म.
तुम्ही नवे ना. एक था राजा एक थी रानी, दोनों मर गए, खत्म कहानी. नहीं, एक था राजा एक थी रानी, अमर हो गए सिया राम की कहानी.
ते फॅन बंद कर ना, फॅन बंद. हम्म. हम्म, नीट सांग नीट. हा आता.
एक था राजा एक थी रानी, दोनों मर गए, खत्म कहानी.
जोरात.
नहीं, एक था राजा एक थी रानी, अमर हो गई सिया राम की कहानी.
हम्म, ऐकली ना आमच्या मानवीची गोष्ट? अशी गोष्ट आहे आमची मानवीची.
दादा इकडे मला एक
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
एक तुम्हाला सांगू का एक अजून एक
हम्म. अजून एक गोष्ट सांगायला आली ती. आठवले आठवल्यावर येते ती. फिरून फिरून गोष्ट सांगायला सांग.
सांगू का?
हम्म.
एक होता राजा, एक होती राणी आणि एक होती मीराबाई.
हा. हम्म. हम्म.
आणि सांगू का,
नको अशी गोष्ट सांग, गप्प बस. काही पण बोलते बर का. <laughs>
ती माझ्या मम्मीने शिकवली मला.
मी नाही शिकवलेली गोष्ट ही.
नाही शिकवली. सांगू का? थांबा, नाही सांगत
<laughs> नको सांगू.
सांगत त्यांना मग.
नको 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 सांगू. त्यांनी ऐकलेली ही गोष्ट तुझी बात्री गोष्ट.
हे नवे, हे नवे.
हे नवे आहे का? नवे आहे का? तुम्ही सांगा बरं, नवे आहे का जुने आहे?
ओ पटकन द्या ना लाईव्ह, पटकन या, मग आम्ही करतो.
हा. हा, सांग सांग, ते बघ, सांग सांग म्हणून राहिले.
लल्लू मामा.
लल्लू मामा गोष्ट सांग म्हणून राहिला.
ठीक आहे, सांग.
लल्लू मामाची गोष्ट सांग. हम्म.
लग्न मामाची
हा, तिच्या मामाची गोष्ट आहे का बर का? तिचा मामा लल्लू मामा आहे ना. कुठं राहतो आपला मामा?
तिकडं आणि कारखान्यावर.
तिकडं कुठं?
आणि ना, माल पिएंगे हम तो, माल पिएंगे, माल पिएंगे.
<laughs> असं काय, असं काही पण बोलती ती अचानक. हा, ते बाई हसायचे लोब पाठवून राहिलेत लल्लू मामा. लल्लू मामाला विचार, झोपला का?
झोपला का याद्या?
काय तसं नाही बोलू, मामा आहेत ना आपले.
मामाने माल पिएंगे.
मग <laughs> तसं काय येड्यावाने. हा, तो मामा काय म्हणून राहील पाय तुला.
काय?
हम्म. हाय मानू. मामाला विचार, सिद्धी कुठे आहे, स्वरा कुठे आहे?
स्वरा कुठे, सिद्धी कुठे?
तुम्ही ड्युटीवर आहे का विचार मामाला.
माल पिएंगे.
<laughs> तसं काय येड्यावाने.
हे काय?
अरे अं, ते का
त्यांनी काय दिलंय?
काय म्हणतात लल्लू मामा पिक्चर काय वरच त्यांनी हाय केलंय.
वरच
ज्योती शिंदे हाय म्हण.
हाय.
हम्म छान छान कमेंट करा, मला समजन मग कोण कोण बोलत.
हात कमेंट करा बर.
हा कमेंट करा बरं, कोण कोण बोलतंय समजन मग आम्हाला. आणि लाईक पण करा आमच्या व्हिडिओला.
हे काय दिलंय आता खाली लल्लू मामाने?
अं, लल्लू मामा म्हणते गोवाला गेलेत ते.
मग आम्हाला पिन घेऊन जायचं ना.
हा आम्हाला न्यायचं ना. लल्लू मामा एकटेच गेले का? हम्म मामाला एकटे फिरतेत ना गोव्याला.
हा गोवा.
गोव्याला समजेला असेल.
फॅन लाव थोडा कमी स्पीड मध्ये.
गोव्याला समजेला असेल, गोवाला.
<laughs> बोल.
गोवा.
त्याला मग गो म्हणते ना, गोवा.
गोवा, हा गोवा आमच्या इथं जवळ गाव आहे. आम्ही त्यालाच गोवा म्हणतो. आपण गोवाला जाऊ. <laughs> आपण गोवाला जाऊ, ते गोव्याला गेलेत.
मग मोठ्या त्या मोठ्या गोव्याला जाऊ ना, समुद्र किनारे करायला.
मोठ्या गोव्याला. हा समुद्र कुठं मालवणला, कोकण पट्टा तिकडे जायचं आमच्या मानूला.
समुद्र
लल्लू मामा आणि तू जाया दोघच. हा
खाली काय कमेंट आली आज?
आपण गो गोवाला जाऊ म्हणतात लल्लू मामा. ते गोव्याला गेले सिद्धेन ते.
अजून कमेंट दे.
अजून कमेंट करा.
अजून काय आलंय?
विराजला घ्या ना लाईव्ह मध्ये. विराज, ए विराज,
अजून काय आलं?
ते तुला काय म्हणतात ते मामा?
हे काय आलं?
काय काय म्हणताय ते?
बोल.
हे खाली
बोला तू इकून बाई.
काय
काय आलंय ते?
विराजला घ्या म्हंटले ते, विराज संग बोलायचं त्यांना. अरे विराज नाव घेतलं त्यांनी, यशवंत गायकवाड आहेत ते म्हणले विराजला घ्या लाईव्ह मध्ये. हे विराज आलाय लाईव्ह ला.
आता मी चालले.
आता ती तिला जायचंय म्हणते तेव्हा एक आलं की एक जात. चल बाई शिकून बोल ना.
काय?
<laughs> हाय हाय वीरू म्हंटले, काय म्हंटले तुला?
काय? हा, काय
वेड आहे का तू?
काय?
काय ते म्हणजे तू संग बोल राहिले ते. हाय वीरू बोल ना.
हाय.
हाय सर्वांना, जेवण केलं का?
जेवण केलं का?
आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.
पप्पा आले. कोण आहे?
हे मानवीकड मोबाईल आहे, तिच्याकडून मोबाईल आण.
कट करतो मोबाईल इकडं आण.
हे टाकती.
येड्यावर नाही करायचं. जेवण झालं का विचारून राहिले तुला. तू जेवण केलं का सांग त्यांना.
हा.
ते काय टाकले नाही.
तू गप्प बस ना, काही पण नको हे करू.
ता सांग ना.
हो.
अयो, तू टीचर आले. टीचर संग बोल आता. हा, आता टीचर संग, तुमचे टीचर आले, बोल आता.
आता काय म्हणशील?
जयश्री मॅडम आले ते बघ.
ए,
हाय कर. Hello madam.
Jayashree Jadhav.
हा, तुमच्या टीचर आहे. बोल ना आता टीचर संग. हा,
नाही घाबरू राहिला.
<laughs> घाबरून राहिला तो टीचरला.
हा.
हाय, टीचरने हाय केलं. बोल ना टीचर संग.
हाय. हाय.
आता अभ्यास कर.
<laughs> अभ्यास कर आता. कर ना अभ्यास. हं?
हम्म, काय पाणी.
मानवी नाही घाबरत. मानवी बोल मामा संग. धर.
हॅलो मामा. काय म्हटलं मामा?
काय विचारू राहिले? स्टडी केला का?
अरे नाही केलं तिने अजून.
हम्म, स्टडी.
खेळू राहिला.
गेला पळून तो.
आता ये बघा तिथं मला हिव करू राहिला.
काय गप्प बस म्हणतो तो.
हे
टीचर आले ना लाईव्ह, त्यामुळे मग तो गप्प बस म्हणतो.
आता बघा. आज टीचरने काय दिले खाली? काय दिलंय इथं? काय दिलंय खाली? हा, खाली काय दिलं?
हॅलो बच्चा करू राहील तुला. बोल थांब, कमेंट आहे ना जवळूनच वाचते. हम्म, सुट्टी आहे आता, एन्जॉय करा. टीचरने एन्जॉय करायला लावलं वेरेस तो. हम्म.
आणि अभ्यास काय?
अभ्यास नाही आता. काल फोन आलता अं, त्याच्या स्कूलमधून टीचरला. सांग ना, काल फोन आलता ना.
मनू कशी आहे?
हम्म, त्याची क्लास सुरू होणार आहे दोन मे पासून, म्हणून फोन आलता. तोंडात नाही घालू.
ऐ हाय, मनू कशी आहे?
हम्म.
कोण म्हटलं?
हा टीचर.
विचार ना, तुम्ही कशा आहेत म्हणा टीचर.
तुम्ही कसं आहे टीचर?
तुमचं बाळ बरं आहे का?
तुमचं बाळ बरं आहे का?
हम्म. बोल ना. व्यवस्थित बस बरं तू. इथं बस व्यवस्थित असं. हा, असं बस.
तर मस्त.
बोला. हम्म, मस्त आहे. मनू पण मस्त आहे नाही का? फक्त जरा धिंगाणा जास्त घालते नाही का?
डान्स नको करू. जिंगालाला हू हू. हाल पडेगी टीचर से हो हू.
येणे का गे?
हम्म, लय येड्यावानी करती. दोघं पण खूप मस्ती करते. बोल ना, टीचर आहेत. बोल ना.
काळे काय कमेंट आले?
मस्त.
एन्जॉय करा ना.
काय एन्जॉय करायचं?
ए, काय आलं पहिलं आणि काय टाक?
हम्म.
काय टाकलं सांग ना.
काय टाकलं?
सांग.
लाईव्ह.
लाईव्ह आले तरी. हा, टेस्ट करायला लल्लू मामा रेसिपी टेस्ट करायला यायचं म्हणतो. मानूच्या हाताने करायची का रेसिपी? मानूला खूप छान रेसिपी येतात नाही का?
आताही ना लल्लू मामा घरी.
हम्म. मानूला खूप छान रेसिपी येतात बर का. कोणती रेसिपी येते सांग रेसिपी तू एकदा. रेसिपी सांग बरं.
मटका.
तुला कोणती रेसिपी?
मटका गुल्फी भिलकी. आणि आता ना मी ना कसे मी बनवली होती सांगू का?
हा सांग. हम्म.
साबणाची साबणाची ती पण गोड गोड होती.
<laughs> हम्म, काही पण बर का.
खरं.
आणि लल्लू मामाला द्यायची ना टेस्ट करायला. लल्लू मामासाठी स्पेशल बनवली होती ना.
हा हा, त्यामुळे लल्लू मामा आलाच नाही आणि
हम्म, आला नाही आईस्क्रीम खायला तिच्या हाताने.
संध्याकाळी बनवली होती, रात्र झाली त्या. आता काय म्हणते टीचर?
टीचर गेल्या.
हे आहे ना.
नाही.
मग ते फुल पास कोणाचे कोणचे
अचानक आलत्या हो.
ते टीचर होत्या, टीचर गेल्या त्या.
फुल पाखरू?
जा जा आमच्या टीचर ना.
हम्म. मग तुला माहित नव्हतं? अच्छी.
फुल कोणाचे?
फुल ते फुल पाखरू का? हम्म, दादाच्या टीचरच.
मग काय म्हटलं?
लल्लू मामा टीचर तुला कोणती रेसिपी खायची म्हणा.
तुला कोणती रेसिपी खायची मामा?
तुला मामाच्या गावाला कधी जायचं मानू?
मला जायचंच नाही याला मामाच्या गावाला.
का बरं? खमून.
यालाय मामा आणि वरून त्याच्या घरी जायचं.
हा का? असं नाही बोलू. नीट बैस ना, असं काय खाली खाली सरकते.
मला ना घसरगुंडी पाहिजे.
हा का, म्हणून घसरते का?
सांगू का?
हम्म.
मला ना काय पण माहिती का?
काय?
ते डॉल पाहिन, दोन डोल नाही खेळण्या पाहिन आणि त्यांचं ते नाही का ते झोका बिका त्याचं सगळं ते पाहिन. मग जातल्याच्या वेळेस होत ते पाहिन.
हम्म.
हा लल्लू मामा आत्ता आता मी चालले, कोणीच नाही आलं ना.
काय? लल्लू मामाला काय सांगतो?
आता चालले ना मी.
काय सांगते तू? सांग नीट सांग ना. काय आणायला लावलं ते बघ आले. काय आणायला लावलं लल्लू मामाला तिने?
आता आलेच नाही कोणी, चालत.
ते बघ आले. बोला बरं, कोण आलंय?
नाही येऊ राहिले, चला जाते.
नाही येऊ राहिलं ना? चला आता बाय बाय सर्वांना. बंद करू का लाईव्ह? विराज, ए विराज, तो मोबाईल बंद कर. तो मोबाईल बंद कर. इकडे आण तो मोबाईल. चल. चला बाय बाय सर्वांना. आता लाईव्ह कट करते, कारण की साडेतीन वाजत आलेत आता.